Mumbai म्हणजे स्वप्नांचं शहर अशी ओळख असलेलं शहर. देशात सर्वात सुरक्षित शहरांपैकी एक अशी मुंबईची ओळख मानली जाते. मात्र आता तीच मुंबई वेगळ्या कारणांसाठी चर्चेत येऊ लागली आहे, कारण मुंबईत मानवी तस्करी करणाऱ्या टोळ्या आता सक्रिय झाल्या आहेत. अचानक मुलं गायब होऊ लागली आहेत, मुली गायब होऊ लागल्या आहेत. त्यामुळे स्वप्नांच्या शहरात हे नेमकं काय घडतंय हे कुणालाच समजत नाहीये. मुंबईतून 36 तासात 12 मुलं गायब झाली आहेत. त्यामध्ये तब्बल 8 मुलींचा समावेश आहे. मुंबईतील 7 वेगवेगळ्या police ठाण्यात मुलं बेपत्ता झाल्याची नोंदही करण्यात आली आहे. त्यामुळे पोलिसांसह सर्व नागरिक चक्रावून गेले आहेत. मुंबई पोलिसांनी हाय अलर्ट जारी केलाय आणि पोलिसांनी बेपत्ता झालेल्या मुलांचा शोध सुरू केलाय. यामध्ये मुंबईतून 12 जण गायब झाले आहेत. त्यामध्ये शिवाजीनगरमधून 4, साकीनाकामधून 2, अँटॉप हिलमधून 2, ओशिवारामधून 1, मानखुर्दमधून 1, बांगूरनगरमधून 1 आणि घाटकोपरमधून 1 अशी ही मुलं गायब झालेली आहेत. अशी 36 तासात 12 मुलं गायब झाली आहेत.
पालकांनी मुलांवर जास्त लक्ष द्यायला पाहिजे, कारण का सध्या आता मुलांची उचलण्याची हे चालू आहे जरा. तर मुलांना शाळेत येताना घेऊन जाताना पालकांनी सोबत असायला पाहिजे, लक्ष ठेवायला पाहिजे, मुलं काय करतायत, कुठे जात आहेत, हे सगळं लक्ष ठेवायला पाहिजे. पोलिसांनी पण थोडं लक्ष द्यायला पाहिजे की मुलांवर काय एकटे आहेत, सोबत कोण आहे नाही आहे, सगळं लक्ष ठेवायला पाहिजे.
मला वाटतं अतिशय चिंतेचा आणि गंभीर विषय आहे. गृह विभागाने याची दखल घेतली पाहिजे. या विषयावर सन्माननीय राजसाहेब याच्या आधी सुद्धा बोलले होते. आणि का मुलं गायब होतात, याच्या पाठी कुठलं रॅकेट आहे का, काय आहे, मला असं वाटतं याचं गांभीर्यपूर्वक विचार हा केला गेला पाहिजे.
फक्त मुंबईतच नाही तर बुलढाण्यातही असाच काहीसा धक्कादायक प्रकार समोर आलाय. मलकापूर शहरातील हनुमान नगर परिसरातून एका उच्चभ्रू परिवारातील 3 जण अचानक बेपत्ता झाल्यानं खळबळ उडाली आहे. मलकापूर शहरातील वसंतकुमार पटेल यांनी मलकापूर शहर police स्टेशनला दिलेल्या तक्रारीनुसार त्यांची पत्नी मित्तल पटेल, मुलगी सिया पटेल आणि मुलगा देवांश पटेल हे बाजारपेठेत गेले होते. मात्र बराच वेळ होऊन ते घरी परत न आल्यामुळे ते बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. तर बुलढाणा जिल्ह्यातील वेगवेगळ्या भागातून एकाच दिवसात पटेल परिवारांच्या सदस्यांसह एकूण 7 जण बेपत्ता झाल्याच्या तक्रारी पोलिसांना विविध police स्थानकात प्राप्त झाल्या आहेत. त्यामुळे बुलढाणा पोलिसांनीही वेगाने सूत्र हलवायला सुरुवात केली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील व्यक्तींचं अचानक बेपत्ता होण्याचं प्रमाण वाढलंय, त्यामुळे पोलिसांचंही टेन्शन वाढलंय. कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीत महाराष्ट्राला सर्वात सुरक्षित राज्य म्हणून पाहिलं जायचं. मात्र आधी खून, चोऱ्या माऱ्या, गँगवॉर वाढलं आणि आता थेट माणसंच अचानक गायब होऊ लागली आहेत. त्यामुळे राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. बेपत्ता लोकांचं हे गूढ कधी उलगडणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, LS Marathi.